आजची जी घटना आहे, जरी ते या सेवेमधून रिटायर होत असतील, रिटायर झाले असतील आणि त्यांचा हा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमामधून किंवा शाळेच्या माध्यमामधून या ठिकाणी ठेवण्यात आला असेल, हे ज्यावेळेस घडतं त्यावेळेस तो क्षण असतो, कारण त्या कर्मचाऱ्यामधला विचाराचा देवाणघेवाणीचा, कारण चेअरमनचा असतो किंवा मुख्याध्यापकाचा असतो किंवा कर्मचाऱ्याचा असतो, हे यांच्या रिलेशनावरती, यांच्या अनुभवावरती या ठिकाणी त्या गोष्टी सर्व घडत असतात. आणि म्हणून आपण आपल्या बंडू नानांनी सर्वांनाच मोठ्याचा सल्ला, जरी पद लहान असेल परंतु त्यांना जे ज्ञान आहे, त्यांचा जो अनुभव आहे हा फार मोठा आहे. आणि मी वारंवार सांगत असतो, कारण आपल्याला जरी पद मिळालं असेल किंवा पद मिळणार असेल मग त्या पदाचे तुम्ही दावेदार असाल, परंतु तुम्ही त्या पदावर काम कसं करता, तुम्ही त्या पदाची सेवा कशी देता, कारण तुम्ही कसं हे करता त्याच्यावरती तुमचे जी पुढचे जे हे असतं ते अवलंबून या ठिकाणी असतं. आणि बंडू नानाने ते या ठिकाणी केलेलं आहे. कारण बंडू नानाचं जर चांगलं कार्य जर सांगायचं झालं तर त्यांची जी विचारसरणी आहे, कारण माझ्या अगोदरच्या सर्वांनी हे सांगितलेलं आहे, पृथ्वी तलावरती माणसं जन्माला येतात आणि जातात, परंतु काहीतरी चांगलं काम करून जाणं किंवा राहणं याला फार महत्त्व असतं. आपण बंडू नानाच नाही, आपण सर्व कर्मचारी, सर्व कर्मचारी शाळेतले कर्मचारी, शिक्षक असतील, शिपाई असतील किंवा किचनमधले लोक असतील, सर्वच हे तुम्ही उल्लेखनीय काम या ठिकाणी करता. आणि लाखो करोडो रुपये खर्च करून लोक पुण्य प्राप्त करण्यासाठी इकडं तिकडं one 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 फिरत असतात. आणि तुम्ही या ठिकाणी तुम्हाला भगवंताने ती जागा उपलब्ध करून दिली की तुमच्या हातून पुण्य या ठिकाणी आल्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्याच्याप्रमाणे संध्याकाळपासून.